ए कोण आहे इकडे? चला बंद करा. काय चालू आहे? कोणाचं आहे? घे ह्याचं घे, शूटिंग घे. दे, द्या चला, द्या चला, काढा ते.
काढ तू काढ सर.
काढा काढा लवकर.
चप्पल चप्पल.
घे. काय लावलं हे? काय तुम्ही कोण आहे? हा, कोण आहे तुम्ही?
कुठे ते दादा ते?
तो घेऊन गेला पळून.
ओ भाऊ, या इकडे इकडे.
पकड त्याला, पकड त्याला.
तिथे इकडे.
काय देऊ?
ती का दाखव ना मग.
तिथं तिथं टाकले.
चला सगळे बाहेर, बाहेर चला सगळे. तुम्ही पण बाहेर या, तुम्ही बाहेर.
चला या आतमध्ये, या इकडे.
फोल्डर दाखव ना, शूटिंग काढायला.
अरे
ओ भाऊ, कुठे आहे तो? बरं ठीक आहे.
कागदपत्रांचे काढ ना. हे काढ, ह्याचे काढ, ह्याचे काढ. पी I ना फोन लावायचे, दे इकडे फोन.
हो बंद.
काय फरक नाही त्यांचा.
ते नाही, पोलीस पोलीस केस पोलीस केस आहे त्याच्यामुळं.
आपल्या डीजी मॅडम आहेत.
हां
मॅडम आपल्या रश्मी शुक्ला आमच्या फ्रेंड आहेत.
पंचवटी सुरेश, कोथरूड.
हां ना राहणार पूर्ण ॲड्रेस सांगा.
पूर्ण ॲड्रेस सांगा.
नाही नाही, घाबरायचं कसं?
हा भुगावला राहतो.
भोगावर राहतो मी.
ज्याने केलं तो पळून गेला, तो घाबरता, तुम्ही कशाला घाबरा सांगा ना.
आ, घाबरायचं नाही सावा.
हां हां, बोला.
घ्या Bhukum Khatpewadi.
Khatpewadi. Mobile number?
Seven zero three zero three zero five zero two two four zero.
Seven zero हां हां हां
जेंट्सला प्रॉब्लेम काय असतो माहिती का?
पंचनाम्याचे कागद घ्या.
उलट
पंचनाम्याचे कागद घ्या. पवार कागद घ्या. पंचनामा करू आणि सह्या घेऊन टाकू त्या. या तुम्ही, तुमचे दोस्त आहेत.
श्याम भाऊ
हे कोण आहेत?
फोन दे. हा, हे इथलेच लोकल.
दोघं जण.
अशा पद्धतीने आहे. माझ्या सकट निघेल फोटो. तुम्ही आता मला बाजूला घ्या आणि नंतर काढा.
आम्ही अर्धा तास वाट बघतोय तर अर्धा तास तर कोणी थांबवू नाही शकत या लोकांना.
विद्यापीठात बंदोबस्त चालू आहे ना, चंद्रकांत आले.
अहो ते ठीक आहे, इथले जवळपासचे कोणीतरी पाठवायचे ना मार्शल बिर्शल ताबडतोब. या लोकांना पकडलं असतं, काही माहिती तर कळली असती. काउंटरवरच्या लोकांचे फोटो मी तुम्हाला पाठवते, कारण मी पण व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता हे स्ट्रक्चर पण पाडून टाका, तर हे स्ट्रक्चर इलिगल आहे,
मला पाठवतो तू पोस्ट पोस्ट
स्ट्रक्चरची सुद्धा परवानगी काढलेली नाहीये. हे राजरोसपणे सगळीकडे चाललंय.
पालिकेला पालिकेला पत्र तयार करावं लागेल. काढून टाका.
नाही नाही, पाडून टाका हो तुम्ही, पाडून टाका. पालिकेला पत्र इन्फॉर्म करण्याचं पाठवा.
हॅलो,
तुमच्या अधिकारात सगळ्या गोष्टी येतात.
तिथं मी तिथं रे आलो बाबा. हा कुठं रे?
आणि गुन्हा दाखल करा आणि काय करता सांगा यांच्यावर कारवाई काय करता. कुठे गेले सोनवणे साहेब? काढा.
म्हणजे ॲक्च्युली पाठवलंच आहे आपण, पाठवलेलंच आहे.
हा, वॉर्ड ऑफिसर कोण आहे आपला?
इथं हे आहेत आता.
होय शांभू, वॉर्ड ऑफिसर कोण आहे?
हां, वॉर्ड ऑफिसर दापकी.
अहो मी छत्री काढायला.
शूटिंग
ते.
लोक मेजर.